ह्या पेंडीनी ना आणखीन गायांची सुद्धा तब्येत चांगली राहिली आहे आणि दुधालाही फरक खूप पडलेला आहे. सुनीता संजय रसाळ, मुक्काम पोस्ट देवळगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे. आम्ही ह्या गायांचा व्यवसाय ले बऱ्याच दिवसापासून केलेला आहे आणि हे बिशे साहेब आमच्या शुभमला भेटल्यामुळे भरपूर काय गायांच्या व्यवसायामध्ये वाढ झाली आणि दुधालाही फरक पडला. गाभण्या गायांना सुद्धा कन्हैय्या ॲग्रोची पेंड चारल्यामुळे गायांची सुद्धा डिलिव्हरी सूक्ष्म झाली आणि जार सुद्धा व्यवस्थित पडला, काही सुद्धा डॉक्टरची गरज पडली नाही. त्याच्यामुळे आम्हाला गाय वेल्यानंतर सुद्धा पाच लिटर दुधाने गाय वाढ झाली. ह्या कन्हैय्या ॲग्रोमुळं खूप काय आमच्या गायांच्यात बदल झाला आणि वाढ सुद्धा झाली. आम्ही एकदम दोन तीन गायापासून वाढत वाढत गेलो. ते आता जवळजवळ आमच्याकडं पंधरा सोळा गाय आहेत आणि दहा पंधरा कालवडं आहेत. आणि कन्हैय्या ॲग्रोची पेंड वापरावी, त्याच्यापासून चार पैसे आपल्याला शिल्लकही राहतात, गायांचंही तब्येत चांगली राहते आणि दुधालाही वाढ होती. त्याच्यामुळं जास्त करून ह्या महिलांनी याच्याकडे ह्या कन्हैय्या ॲग्रोकडे लक्ष देऊन हीच पेंड चालू करावा. हे पशुखाद्य अतिउत्तम आहे. गाभण्या गायांच्या खोंडा कालवडापासून ती गाभण्या गायांपर्यंत आणि दुभत्या गायांना सुद्धा ही पेंड वापरावी. खूप ह्या पेंडीमुळं खूप काही बदल होत जातोय गुरांच्यामध्ये.